Bhoomiputra News, वास्तव बातमी.
आषाढी आणि कार्तिकी अशा दोन्ही एकादशींना महापूजा करायला मिळाली हे आमचं भाग्य आहे. देवाच्या आशीर्वादानुसार आपण मस्तक ठेवत असतो. यापुढेही विठोबाचा आशीर्वाद राहू दे. आगामी निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे साहेब यांना ताकद विठ्ठल देणार आहे, म्हणूनच कार्तिकीची महापूजा करण्याचं भाग्य लाभले. तर आषाढी वारीची विठोबाची शासकीय महापूजा करायला आपणास निश्चितच आवडेल अशी इच्छा एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे यांनी व्यक्त केली आहे. कार्तिकी एकादशीची विठ्ठलाची शासकीय महापूजा एकनाथ शिंदे आणि लता शिंदे यांनी केली. यानंतर पुढील वर्षी आषाढीची महापूजा करायला आपणास नक्कीच आवडेल असंही लता शिंदे म्हणाल्या. आषाढीला मुख्यमंत्री तर कार्तिकीला उपमुख्यमंत्री विठ्ठलाची महापूजा करत असतात. यातच कार्तिकीची महापूजा केल्यानंतर लता एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाची आषाढीची पूजा करायला आवडेल अशी इच्छा व्यक्त केली आहे. यामुळे एकनाथ शिंदे पुढील वर्षी मुख्यमंत्री होणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सौभाग्यवती लता शिंदे नेमक्या काय म्हणाल्या ते पाहूया.
माऊलीजवळ आज आमची चौथी वेळ आहे. ही पण आम्हाला कार्तिकची आम्हाला पूजा करायला भेटली, हे आमचं सौभाग्य आहे माझं आणि सगळ्या आमच्या घरादारांचं, सगळ्यांना त्याचा आशीर्वाद भेटला पाहिजे. आणि एकच मागणं आहे बळीराजाला, आता पाऊस असो कमी पण आता झाला जास्त, खूप झाला आणि बळीराजाची शेतं बितं सगळी ती हे झाली, तर विठ्ठलाकडे एकच प्रार्थना आहे चरणी की बळीराजाला सुखाचे दिवस आणू दे आणि हा पाऊस बंद होऊ दे.
ज्या पद्धतीने आषाढी आणि कार्तिकी दोन्ही पूजेचा मान तुम्हाला मिळतोय, <laughs> देवेंद्र फडणवीसांनंतर तुम्ही, म्हणजे त्या कुटुंबानंतर तुमचंच कुटुंब आहे महाराष्ट्राच्या इतिहासात.
नाही, आता देवाची जशी माऊलीची विठ्ठलाची जशी आम्हाला आशीर्वाद आहे तसा आशीर्वाद आम्ही त्याच्या चरणी येऊन मस्तक चरणी ठेवू.
असं कधी विचार केला अशी पूजा सगळ्यांना मिळून करायला मिळेल, दोन्ही पण आषाढी आणि कार्तिकी?
मी तर बोलेन माझं सौभाग्य आहे विठ्ठलाने दिलेलं की त्याच्या चरणी मला दोन्ही पूजा भेटल्या आणि ह्याच्यानंतर पण असंच आम्हाला सर्व आशीर्वाद ठेवू दे आणि असंच राहू दे.
आता निवडणूक साहेबांपुढे खूप मोठी आव्हान आहेत निवडणुकीची, महापालिका वगैरे सगळे एकत्र आलेत विरोधक.
आता विठ्ठलाच आहे ना, मग निवडणुकीचं कुठून आलं?
तसं नाही, म्हणजे साहेबांना ताकद इथलं मिळते.
चला भाई,
साहेबांना ताकद विठ्ठल देणार, साहेबांना ताकद विठ्ठल देणार. ज्या आरती कार्तिकी पूजा आमच्या हातून घडली त्या आरती साहेबांना पूर्ण ताकद देणार देव विठ्ठली. हा आवडेल ना, कोणाला पण आवडेल, मला काय सगळ्या जनतेला आवडेल.
Thank you.
Ashadhi.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.